आज आपण बनवणार आहोत कोबीपासून एक रेसिपी. नमस्कार मंडळी, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मस्त असा थंडगार पाऊस पडत आहे बघा. पावसामध्ये गरमागरम नाश्त्यासाठी बनवणार आहोत आपण आज कोबीची खेकडा भजी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भजी बनवण्यासाठी मी हा पाव कोबी घेतला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे वरून आणि असा सुरीने किंवा विळीवरती उभा असा पातळ कापून घ्यायचा आहे. हा बघा, अशा प्रकारे मी पातळ कोबी कापून घेतलेला आहे. कोबीची भजी पण खायला छान लागतात. आता मी ते एका बाउलमध्ये कापलेला कोबी काढून घेतलेला आहे आणि इकडे मी दोन मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कापून आणि मी दोन ते तीन ओव्याची पानं घेतलेली आहेत, ती पण आता मी स्वच्छ धुवून बारीक कापून घेत आहे. तुमच्याजवळ जर ओव्याची पानं नसतील तर तुम्ही ओवा हातावरती क्रश करून तो भजीमध्ये टाकायचा. हे बघा, मी अशा प्रकारे हे बारीक करून घेत आहे. बारीक करून घेतलेली मिरची, कोथिंबीर आणि ओव्याची पानं ती आता कोबीमध्ये मी टाकून घेते आणि मिक्स करून घेणार आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. पाव चमचाभर आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि जराशीच हळद टाकून घ्यायची आहे. पाव चमचाभर लाल तिखट टाकायचं आहे. आपण मिरची टाकली आहे हिरवी, त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखट टाका. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट पाहिजे भजी त्या प्रमाणात तुम्ही लाल तिखट टाकू शकता. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे कोबीमध्ये व्यवस्थित आणि पाच मिनटं त्याला झाकून ठेवायचं आहे. मग कोबी जरा नरम पडेल मीठ लावल्यामुळे, म्हणून पाच मिनटं त्याला झाकून ठेवायचा. हे बघा, पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण त्याच्यामध्ये बेसन टाकून घेऊयात. मी पहिलं चार चमचे बेसन टाकलेलं आहे, ते आता व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि जरासा चिमूटभरपेक्षा कमी मी सोडा टाकून घेत आहे. हा बघा, कोबीमध्ये बेसन व्यवस्थित मिक्स केल्यावर ते थोडं कमी वाटतंय म्हणून मी अजून एक चमचाभर बेसन अजून टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि पुन्हा मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्याच्यामध्ये थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे.
पाणी टाकल्यावर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रणाला. आणि तुम्ही कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, अशा प्रकारे मस्त असं मिश्रण आपलं भज्याचं बनवून तयार आहे. कोबीची भजी तळण्यासाठी इकडे मी तेल गरम करत ठेवलेलं, तेल गरम झालेलं आहे. आता आपण ही भजी सोडून घेऊ छोटे छोटे. तुम्ही चमच्याने किंवा हाताने पण सोडू शकता. तेल मी ही पहिले एक, एक वेळा वापरलेलं म्हणून तसं दिसतंय थोडं. बघा आता मस्त अशी गोल्डन ब्राऊन फ्राय करून घेऊ भजी. लगेच याला परतायची नाही आहे, दोन मिनटं थांबायचं. बघा आता दुसऱ्या साईडने परतून घेऊ भजी. व्यवस्थित भज्यांना या तळून घ्यायचे आहेत. मस्त अशी कोबीची खेकडा भजी मस्त अशी कुरकुरीत आपली कोबी खेकडा भजी तळून तयार आहे. तेल व्यवस्थित गाळून घेऊ आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी राहिलेली बाकीची कोबीची भजी तळून घेत आहे.
तुम्ही अशा प्रकारे चमच्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घेऊन असं पातळ सोडलं तरी भजी छान होतात. बघा, सेम आपण कांदा भ खेकडा भजी तळतो तशाच प्रकारे झालेली होती भजी. मस्त अशी मस्त अशी कुरकुरीत कोबी खेकडा भजी बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.